शासनाकडून परमिट रूम बार मधील मद्य विक्रीवर 10% व्हॅट टॅक्स मध्ये वाढ केली आहे. या निर्णयामुळे परमिट रूम धारक व दारू पिणारे ग्राहक यांचं फार मोठं आर्थिक नुकसान होणार असल्याचं म्हटलं जात आहे. तर या निर्णयाच्या विरोधात औरंगाबाद जिल्हा हॉटेल्स आणि रेस्टॉरंट मालक संघटनाच्या वतीनं राज्यभरातील बार परमिट रूम एक दिवसासाठी बंद ठेवून याचा निषेध नोंदवण्यात आलाय. त्यांच्या मागण्यांबाबत अध्यक्ष शिवाजी पाटील यांनी माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
दोन दोन गोष्टी आहेत आमच्या, की जी लायसन्स फी दरवर्षी 10 टक्क्यांनी सरकार वाढवत आलेलं आहे इतक्या वर्षापर्यंत, यावर्षी त्यांनी 15% वाढवलेली आहे, तर ती 5% त्यांनी कमी करण्यात यावी, तो एक मुद्दा आहे आमचा. कारण की 10% फी वाढू शकते हे हायकोर्टाचेच ऑर्डर्स आहेत. आणि दुसरा राहिला प्रश्न वनचा, आणखी एक आहे, वॅट जे पहिले 0% होतं खूप वर्षापासून, ते गेले 6-7 वर्षापूर्वी 5% करण्यात आलं होतं आणि 2000 नोव्हेंबर 23मध्ये त्यांनी 5 ते 10% केलं, जे की आम्ही कस्टमरकडनं घेऊन गव्हर्नमेंटला पे करायचं असतं. पण लोकांमध्ये एवढी अवेअरनेस नाही आहे. जसं जीएसटी लोक सामान्य माणसं विरोध करतात, तसं वॅटला पण विरोध करतात. ते देत नाही म्हणतो आम्ही शेवटी आम्ही आमच्या मार्जिनमधनं ते भरतोय सध्या गव्हर्नमेंटला, ज्याच्यामुळे आमचं मार्जिन खूप झिरो कमी झालेलं आहे आणि आम्ही लायसन्स रिन्यू करू नाही शकत किंवा सर्वाईव्ह होऊ शकत नाही. त्याच्यामुळे निषेध म्हणून आम्ही बंद ठेवलं आहे आजच्या, की सरकारने जागा व्हावं आणि आमच्या दोन मागण्या मान्य कराव्यात. आणि जी वॅट लावते 10%, आमचं म्हणणं आहे की तुम्ही 90% म्हणजे 100 टक्क्यांमध्ये 90% लोक दारू वाईनशॉपवरून घेतात, जे की FL2 आहे, आणि परमिट रूममध्ये फक्त हार्डली 5% लिकर सेल होतो. तर तुम्ही 5%, 10% लोकांकडनं तुम्ही जे 10% टॅक्स घेता, तुम्ही तो फर्स्ट पॉईंटला जर घेतला 0.5%, 0.25%, तर याच्यापेक्षा मल्टिपलमध्ये त्यांना रेव्हेन्यू जास्त मिळेल. फर्स्ट पॉईंटला मिळेल, दारू विकायच्या पहिले मिळेल. 90% वाईन शॉपवरतून सेल जो होतो त्याला वॅट मिळत लागत नाही, वॅट वसूल केला जात नाही आणि फक्त 10% लिकर सेलमधून वॅट जमा केला जातो. औरंगाबाद शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये जवळपास 650 लायसन्स आहे, त्यापैकी शहरामध्ये 250 ते 275 लायसन्स आहे. आज सगळे बंद आहे, आज कोणी व्यवहार करणार नाही आहे आणि शासनाला हे कळेल, ऑनलाईन पद्धत असते रोजच्या सेलची, त्यांना कळेल की आज परमिटमधून सेल झालेला नाही.
संपाची मर्यादा किती होती?
जवळपास पूर्ण राज्यामध्ये 12 ते 15 माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत लोकांनी बंद पुकारलेला आहे, ज्याच्यामध्ये काही लोकांनी फुल डे ठेवलेला आहे, काही लोकांनी सकाळी 11 ते 5 ठेवलेला आहे.
किती वाजेपर्यंत बंद आहे?
5 वाजेपर्यंत. जसं संभाजीनगर शहर 5पर्यंत बंद आहे, बाकी काही जिल्हे पूर्ण दिवस बंद आहे.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.